पण 50 फूट विहीर झाल्यानंतर आपण पाहू शकतो यामध्ये पाण्याचा एक थेंब पण नाही.
एक थेंब पण नाही.
आज आम्ही आहोत नागी शिवारामध्ये आणि राजेश भाऊ भांगडी यांच्या शेतात. आपण बघू शकतो की माझ्या मागे जी विहीर आहे ती 50 फूट विहीर झाले, पण 50 फूट विहीर झाल्यानंतर आपण पाहू शकतो यामध्ये पाण्याचा एक थेंब पण नाही.
50 फूट झाली आता विहीर. एक थेंब पण नाही.
म्हणजे ही आपल्या इकडली पाणी पातळी आहे, खाली पूर्ण काळा पाषाण आहे आणि या काळ्या पाषाणामध्ये पाणी साठवल्या पण जाऊ शकत नाही.
पातळी आहे. हो.
म्हणजे आपल्या इकडे जे पाणी साठवलं होतं, जे मुरुमाचा लेअर आहे, त्या कुठं कुठं मध्ये त्याचे धागे असतील आणि ते आपल्याला माहीत नाही.
हो. ते माहिती नाही.
म्हणून आता राजेश भाऊंनी यांच्या शेतामध्ये इथं जलतारा करायचं पण ठरवलं. आता तुम्ही किती जलतारा घेतली इथं?
आम्ही 7 घेतली आहे. 4 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये 700 खर्चाना घेतले.
4 एकर क्षेत्र आहे आणि तुम्ही 7 घेतले. म्हणजे एका इकडे विहिरीला किती पहिले खर्च केला होता?
विहिरीला जवळपास 5 लाख रुपये लागले माझ्या.
5 लाख, म्हणजे बांधण्यासह.
हो, बांधण्यात.
बांधण्यासह 5 लाखाची इथे विहीर केली, परंतु पाणीच न लागल्यामुळे ती विहीर झिरो उपयोग आहे.
झिरो झिरो.
म्हणजे आजूबाजूला उलट तुमचं हे शिवार गेलंय एवढं आणि विहिरीत मात्र काहीच पाणी नाही आहे.
हो हो. पाणी.
50 फूटमध्ये जाऊन सुद्धा ते थेंब पण पाण्याचा नाही आहे. मात्र आता इथे जलतारा आपण करतोय, 7 जलतारा केले. नक्कीच पुढच्या वर्षी आपण याचे रिझल्ट बघू, म्हणजे खरोखर जलतारा काम करते का नाही, किंवा बाकी एरियामध्ये केलं आपल्या एरियामध्ये करते का नाही अजून आपल्याला माहीत नाही.
बिलकुल बिलकुल. हे पण आपल्याला माहिती नाही. बरोबर, प्रयोग आहे आपला.
हा आपला प्रयोग आहे. म्हणजे तुम्ही आता विहिरीचा प्रयोग करून बघितला, आता हाही एक प्रयोग करून बघितला.
बस बस बस, प्रयोगच आहे हा एक.
आता कमीत कमी या प्रयोगापेक्षा याच्यात कमी पैसे चालले तुमचे, तुम्ही स्वतःच्या यानं करत आहात.
कमी पैशात नाही चांगला. हो,
म्हणजे आता काय खड्ड्यानं तुम्ही जलतारा होत आहे तुमचा एक एक
जवळपास 700-800 रुपये काहीतरी खर्च येऊन झाला भरण्यासहित.
700-800 रुपयात तुमचा एक होत आहे भरण्यासहित.
हो,
म्हणजे हे करणे 5 बाय 5 फुटाचा खड्डा, 6 फूट जाणे आणि ते दगडं त्याच्यामध्ये भरायचे आहेत.
खड्डा. हो, त्याच्यात ते भरणे दगड.
असं 700-800 रुपयामध्ये तुमचा हे होऊन राहिला.
हो,
म्हणजे तुमचे आता जे तुम्ही 7 केले त्याचे 6-7 हजार रुपये तुमचे यामध्ये चालले.
5,000 रुपये, 5-6 हजार रुपये जवळपास. हो,
परंतु त्या 6-7 हजारात आता होऊ शकते की आपल्याला पाणीसुद्धा उपलब्ध होऊ शकते.
चांगला फायदा होऊ शकते.
माझी इतर शेतकऱ्यांना सुद्धा विनंती राहील की हे खूप चांगला उपाय आहे. इथं तरी तुमचा हार्ड स्ट्राटा आहे, पण ज्या ठिकाणी स्ट्राटा मऊ आहे तिथं तर पाणी मुरण्याचे आणखीन चांगले चान्सेस आहेत.
नरम आहे. हो,
तर आपण आपल्या शेतामध्ये जलतारा करा, जसं राजेश भाऊंनी केला. आपण काय सांगाल, आपण काय केलं म्हणजे आपल्याला खरोखर पैसे गेले म्हणून वाटते दादा?
काय या पाण्यात नाही नाही नाही, पैसे गेले म्हणून नाही, कारण या जलताराचं महत्त्व समजलं त्याच्यामुळं जलतारा घेऊन आलो.
बर
आपले रमेश भाऊ देवळे आहे यांनी चांगलं महत्त्व समजावून सांगितलं आम्हाला.
बर
आणि बा त्याच्यामुळं पाण्याची लेवल पण वाढू शकते आणि आपल्याला फायदा होऊ शकतो.
बर
आपलं 4 एकर क्षेत्र तेवढं जरी पाण्याखाली आलं आपलं, तेवढा फायदा होईल.
बर
एक पाणी जरी बसलं तर तेवढा खर्च आपला निघू शकतो.
बर पूर्ण नाही पण एखादे संरक्षित पाणी जरी भेटलं तरी तुम्हाला आशा आहे.
हो, त्याच्यामुळं.
आपण बघतो नागी गावामधले इतर शेतकरी पण आपल्यासोबत आहेत, शालिकराम भाऊ सुद्धा आपल्यासोबत आहेत. शालिक भाऊ, आपण किती जलतारा घेतले आणि किती घेणार आहात?
आपले आता सध्या आतापर्यंत 7-8 झाले माझे जलतारे आणि आणखीन 7-8 घ्यायचे आहेत.
बर, म्हणजे या नागी गावामध्ये खरोखर एक लोक चळवळ निर्माण झालेली आहे रमेश भाऊंच्या माध्यमातून.
हो.
आणि इतर जे तुमचा माऊली शेतकरी गट आहे, प्रगती विजय गट आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे हे गट आहे ज्यांनी पाणी फाउंडेशन अंतर्गत राज्यस्तरावर पारितोषिक पण मिळवलं, चांगली शेती पण करतायत आणि या शेतीसोबत मात्र आता हे वृद्ध जलसंधारणाचं काम पण करतायत, एक लोक चळवळ बनवतात जमिनीमध्ये पाणी मुरण्याला. राजीव भाऊ, आतापर्यंत जसं तुम्ही विहीर खोदली, आपल्या सगळ्यांची स्पर्धा कुठे चालू आहे? जमिनीतलं पाणी काढण्यासाठी.
पाणी काढण्याची.
म्हणजे कोणी विहिरीनं पाणी खोदणार, पाणी काढणार आणि कोणी बोरनं काढणार.
कोणी बोर.
आता एक काढण्यासाठी जशी आपण स्पर्धा करतोय किंवा त्यासाठी खर्च पण करतोय, तुम्ही सांगितलं 5 लाख रुपये खर्च केले, पण तरी उपयोग मात्र शून्य, कारण विहिरे खोदतो आणि खाली पाणीच नाही तर काही उपयोगच नाही आहे.
हो. काहीच नाही, झिरो आहे.
म्हणून आता ही आपली दुसरी स्पर्धा आहे पाणी मुरवण्याची आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भाग घेतलाय किंवा तुमचं गावही त्याच्यामध्ये भाग घेत आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
राम राम.